नमस्कार यूट्यूब परिवार. जॉबवरून यायला मला साडेसहा वाजतात घरी यायला आणि आल्यावर कपडे, भांडे आणि फरशी पुसणं, झाडून काढणं आणि दोन दोन लेकरं आणि त्यांचं खाणं पिणं हे सगळं मला करायला वाजतात नऊ साडेनऊ वाजतात. आणि नंतर मग राहतं आमचं डिनर बनवायचं. मग त्यात एवढी थकलेली राहते दिवसभराच्या कामाने आणि रोज काहीतरी नवीन स्पेशल बनवणं तर माझ्याच्यानं शक्यच होत नाही. मग मी जे माझ्या सोयीनुसार मला जसं होतं तसं मी करते. तसंही तरी मला लेकरांसाठी वरण भात भाजी पोळी करावंच लागते आणि असं नवीन काहीतरी बनवायचं म्हणलं ना तर ते शक्य होत नाही. मग आज होती सुट्टी आणि त्यातल्या त्यात मिस्टरांनी आणले होते तुरीच्या शेंगा. मग तुरीच्या शेंगा बघल्या कीच माझा बेत ठरला होता की आज मस्त तुरीच्या सोल्याची झणझणीत आमटी बनवायची आणि मिस्टरांना सरप्राईज द्यायचं. मग संध्याकाळ झाली आणि मी लागली माझ्या कामाला, कारण कामं लवकर लवकर करून ह्या दोन्ही लेकरांना खाऊ पिऊ पण घालावं लागतं ना. मग मी संध्याकाळ झाल्यावर मग आधी पीठ मळून ठेवलं आणि लगेच भात पण लावून घेतला. आणि मग माझा राहिला होता चहा. मग मस्त मसालेदार चहा बनवला आणि चहा एन्जॉय करत करत तुरीच्या शेंगा पण सोलायला घेतल्या. आणि तुरीच्या शेंगा मी सोलत असताना मजेदार गोष्ट म्हणजे मी ना सोले बनवते आणि माझी मुलगी खाते. <laughs> आणि तुरीच्या शेंगा एवढ्या दिसत होत्या आणि त्यात सोले फक्त वाटीभर निघाले, सगळ्या खिडक्या शेंगा. मग मी जे पीठ मळून ठेवलं होतं ना ते छान मळलेलं होतं आणि मग मी मस्त पोळ्या करायला घेतल्या, कारण आधी पोळ्या करून घेणं गरजेचं होतं. कारण जर तुरीच्या सोल्याची आमटी आधी करायची म्हटलं तर त्याला फार वेळ लागतो आणि मग लेकरांना जेवू घालायला फार उशीर होतो. म्हणून आधी मी पोळ्याच टाकायला घेतल्या आणि ते पीठ एवढं मस्त झालेलं होतं ना, आणि कारण पोळ्या एवढ्या मस्त मऊ लुसलुशीत अशा होत्या, बघू शकता किती सुंदर पोळ्या होत्या. मग आधी पोळ्या करून घेतल्या आणि मग लगेच आमटी करायला घेतली, कारण फार उशीर लागतो आमटी करायला. मग आधी पोळ्या झाल्या माझ्या आणि मग मी आमटीचे जे सोले होते ते मस्त ताव्यावर टाकून घेतले आणि त्यात थोड्याशा मिरच्या आणि लसूण टाकला आणि वरून थोडंसं तेल टाकलं आणि मस्त खरपूस असं भाजून घेतलं, कारण त्याच्याने चव फार छान येते. आणि लगेच पाणी पण गरम करायला ठेवलं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं काढून घेतलं आणि त्यात थोडंसं कोथिंबीर आणि मीठ, थोडंसं मीठ आणि ते गरम पाणी टाकून मी ते मिक्सरमधून काढून घेतलं. आणि म्हणलंच होतं लेकरं माझे एवढे सतवतात ना आणि मध्ये मध्ये हे खूप त्रास होतो, मग त्याला जेवू घातलं आणि मग लागली तयारीला. एक टमाटर, एक कांदा आणि थोडंसं कोथिंबीर कट करून घेतला आणि फोडणीसाठी पातेलं ठेवलं, त्यात थोडंसं तेल टाकून जिरे आणि थोडासा तिखा आणि मग बाकीचा कांदा, टमॅटो हे सगळं एक फोडणी घेत घेऊन घेतली. आणि मग जे मी वाटण तयार करून घेतलं होतं मिक्सरमधून ते वाटण टाकलं आणि त्यात थोडीशी हळद आणि मीठ टाकली, कारण हळदीने कलर खूप छान येतो आमटीचा.
आणि आमटी तयार झालेली होती. मस्त आमटीला उकळी आलेली होती. खूप छान अशी दिसत होती आणि तिची स्मेल पण एवढी छान येत होती ना. आणि त्याचबरोबर ओटावर भूकंप आलेला होता आमटी करण्याच्या नादात. मग आधी आवरून घेतला, भांडे पण घासून घेतले लगेच आणि स्वामींचं ताट पण तयार करून घेतलं. स्वामीला नैवेद्य ठेवला, पोरींना <laughs> आशीर्वाद घ्यायला लावला आणि मस्त थोड्याशा आमटीचा स्वाद घ्यावा म्हणला. थोडंसं भात आणि आमटी पण मी खाऊन घेतली. खूप मस्त झाली होती.